विष्णुनगर पोलीस स्टेशन हद्दीत सिद्धार्थनगर ऐश्वर्या हॉटेलजवळ डोंबिवली पश्चिम येथे एक इसम गांजा अंमली पदार्थ विक्री करत असल्याची प्राथमिक माहिती मिळाल्याने त्या अनुषंगाने पथकातील P S I Chavan, police constable Gautam Jadhav, Gujar, Sonawane आदींनी कारवाई करत गांजा विक्री करणारा इसम नामे लीलाधर सुरेश ठाकर यास अटक करून त्याच्या ताब्यातून एकूण ऐंशी हजार एकशे पंच्याऐंशी रुपये किमतीचा तीन हजार दोनशे सात ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला असून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हां, नमस्कार. अ, परिमंडळ तीन कल्याण अ, परिमंडळामध्ये अ, एक जानेवारीपासून अंमली पदार्थाची जी मोहीम सुरू आहे त्याच्या अंतर्गत केलेली कारवाईच्या संदर्भात अ, थोडक्यात माहिती आहे. अ, याच्यामध्ये कालच रात्री अ, विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अंमली पदार्थ विरोधी पक्ष अ, जे टीम आहे त्या टीमने त्या ठिकाणी साडेतीन किलोपर्यंत गांजा आणि एक इसम त्यामध्ये अटक केलेला आहे. अशा प्रकारच्या ह्या कारवाया मागच्या एक तारखेपासून, एक जानेवारीपासून ह्या अंमली पदार्थ विरुद्ध सुरू आहे पूर्ण झोनमध्ये. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत टोटल आठ गुन्हे ह्या संदर्भात दाखल केलेले आहेत. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत तेरा आरोपी आपण अटक केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एम डीच्या विषयीचे अ, दोन गुन्हे दाखल केले आहेत. दोन ठिकाणी आपल्याला एम डी मिळाले आहेत. त्या संदर्भामध्ये चव्वेचाळीस ग्रॅम एम डी आत्तापर्यंत आपण ह्याच्यामध्ये जप्त केलेला आहे. त्याचप्रमाणे गांजाच्या अनुषंगाने आपण आत्तापर्यंतच्या चार कारवाया केलेल्या आहेत. त्याच्यापर्यंत आत्ताच्या अंदाजे सहा किलोपर्यंत गांजा आपण रिकव्हर केलेला आहे. त्याचप्रमाणे अ, ज्या कोरेक्सच्या बॉटल ज्या आहेत त्या नशा करण्याकरता यूज करतात, अशा आपण दोन केसेस आत्तापर्यंत या पूर्ण परिमंडळामध्ये केल्या आहेत. अशा प्रकारे एकूण चव्वेचाळीस ग्रॅम एम डी, सहा किलोपर्यंत गांजा, जवळजवळ दोनशे बत्तीस बॉटल्स ह्या कोडिनयुक्त जे कोरेक्स औषध आहे त्याच्या, असा एकूण अ, साडेतीन लाखाच्या पेक्षाही जास्त मुद्देमाल या पूर्ण कारवाईपर्यंत मध्ये आतापर्यंत एक तारखेपर्यंत जप्त केलेला आहे. आणि ही परिमंडळमधली कारवाई अशाच प्रकारे सुरू राहणार आहे. जे जे विक्री करणारे असेल आणि सेवन करणारे या दोघांच्या वरती ही अ, कारवाई ही पूर्णपणे झोनमध्ये सुरू आहे आणि ती अशा सर्व कुठे हद्दीमध्ये अ, आणि पूर्ण झोनमध्ये ही सुरू राहणार आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.